सरकार आहे या अवैध मार्गातलं या ठिकाणी सरकार राज्यामध्ये आले आपण जर राज्याची एकंदरीत परिस्थिती राज्याच्या समस्या ज्या आहेत शेतकरी ज्या दृष्टी असेल शेकरी असेल महागाई असेल या सगळ्यात उपये या ठिकाणी सरकारने मिळू शकतात या सरकारचे मंत्री आमदार त्या ठिकाणी आपण जरी या अधिवेशनामध्ये बघितलं तर त्या ठिकाणी एकनाथ शिंदे शिवसेनेच्या आमदारांनी विचारायला डॉविलूडून त्या ठिकाणी मारण्याचं काम त्या ठिकाणी सभागृह सुरू असताना त्या सभागृहामध्ये गरिम आहे त्या सभागृहामध्ये सुरू यशवंतराव चव्हाण साहेब असतात अनेक मोठ्या नेत्यांनी या महाराष्ट्रामध्ये कायदे केले आणि त्या कायद्याचं रूपांतर देशामध्ये कायद्यात केले अशा महाराष्ट्राला एक विधानसभेला विधान परिषदेत देम आहे म्हणून त्या सभागृहामध्ये जर राज्याचा मंत्री रमित नेत असेल तर ज्या शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेला म्हणजे सरकारच्या ठिकाणी ज्या वेळेला वक्तव्य यायच्या अगोदर शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की शंभर टक्के कर्जमाफी करून परंतु कर्जमाफी राहिली त्या ठिकाणी शेतकऱ्याला हानीभाव मिळत नाही शेतीच्या मालाच्या दराच्या अवस्था वाईट आहे आणि शेती कृषीमंत्री ज्या सभागृहाला एक वेगळी वंशी आहे त्या सभागृहामध्ये रमी खेळला म्हणजे राज्य कुठं येऊन ठेवले आपण बघितलं तर जाती धर्माच्या जा नावाखाली त्या ठिकाणी माणसांना माणसामध्ये भंडण्याचं काम सुरू आहे त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो जर खऱ्या अर्थानं या त्यांना काही वाटत असेल तर या चुकीच्या मंत्र्यांच्या चुकीच्या आमदारावर कारवाई केली पाहिजे <गागीवाँ> <गागीवाँ> जी जे की जे मंत्री सभागृहामध्ये रिंब घेतात त्या मंत्र्यांना लगेच त्या ठिकाणी त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला आज शेतकऱ्यांनी पत्रे खायची वेळ आली ते जर अशा पद्धतीनं सभागृह चालणार असेल काय लोकांनी अपेक्षा करायच्या सभागृहातून लोकांच्या अपेक्षा असतात काहीतरी नक्की निर्णय चांगले घेतले जातील महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेतले जातील परंतु त्या सभागृहामध्ये मारामाऱ्या भांडण रम्मी ह्यासारखे व्यवसाय जर होतात तर काय सामान्य माणसाने अपेक्षित राहिली आज या सा या ठिकाणी या राजकीय जीवनामध्ये राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय सांस्कृतिक ही एक परंपरा होती पर, त्या परंपरेचं चिखल करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं केलं आहे या सरकारचा आम्ही निषेध करतोय या ठिकाणी त्या मंत्र्यांना सत्तापक्षी राजीनामा त्यांचा घेतला पाहिजे आणि ज्या सभागृहामध्ये मारामारे होतात त्या सभागृहामध्ये ते जे आमदार आहेत त्या आमदारांच्या खरंच कारवाई केली पाहिजे ज्यांनी मार खाल्ला त्यांच्यावर तुम्ही पोलीस केस करताय त्यांनी मारलं ज्यांनी म्हणवलं हा महाराष्ट्राचा सगळा विरोध त्या ठिकाणी चुकीच्या राज पद्धतीनं राजकारणामध्ये एक गुंड काय गुंडशाही निर्माण करण्याचं भारतीय जनता पार्टीने काम करतात आज एक कायदा अंदाज नक्षल कायदा त्या ठिकाणी माणसांनी सरकारच्या विरुद्ध बोललं नाही पाहिजे या सगळ्या गोष्टीचं जे काम सुरू आहे ते कोणशाहीचं काम या सर्व गोष्टीचा आम्ही निष् निषेध करण्यासाठी आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं सर्व आमच्या जिल्ह्यातली महिला असेल युवक असेल विद्यार्थी असेल त्यांच्या माध्यमातून आम्ही निषेध करतो थँक्यू